आषाढी एकादशीच्या पंढरपूर वारीच्या पार्श्वभूमीवर चिमुरड्या सुलेखनकार रेखाटनकार आणि पृथ्वीराज जाधव याने साकारलेल्या अक्षरवारीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तालुक्यातील गणोरी येथील सुलेखनकार रेखाटनकार पृथ्वीराज जाधव यांना पंढरपूरच्या दिशेनं पालखी निघाल्याच्या पहिल्या दिवसापासून अक्षरवारीला सुरुवात केली आहे.
पृथ्वीराजची अक्षरवारी फेसबुक, इन्स्टाग्राम, व्हॉट्सअपवर रील सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला असून यंदाचीही त्यांची ही तिसरी अक्षर दिंडी आहे. सलग तीन वर्षांपासून वारी निघाल्याच्या पहिल्या दिवसांपासून ते आषाढी एकादशीपर्यंत न चुकता नित्यनियमाने अक्षरवारी सुरू आहे. लॉकडाऊन काळात नवनवीन गोष्टी शिकणाऱ्या, आपल्यातील सुप्त कलेला मुक्तपणे बहरण्याची संधी घेणाऱ्या अनेक गुणी बालकांबद्दल कळले आणि सुलेखनकार रेखाटनकार पृथ्वीराज जाधव याने उत्तम रेखाटनासह सुंदर हस्ताक्षर लेखन करत एक नवी भक्तिरचना भाविकांच्या भेटीला आणली. सुलेखनकार रेखाटनकार म्हणून पृथ्वीराज जाधव या बालकानं आपली वेगळी ओळख निर्माण केली. एक सुंदर हस्ताक्षर लेखन आणि चित्र रेखाटन या दोन्ही कला लॉकडाऊन काळात अवगत करणारा दहा बारा वर्षाचा बालक असून त्याची उल्लेखनाची आवड आणि लिखाणातील नियमितपणा, चिकाटी पाहून मान्यवरांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन त्याला मिळालं. लॉकडाऊन काळापासून तो आजपर्यंत सुमारे पाच वर्षात तीन हजारपेक्षा जास्त रेखाटने पूर्ण करणाऱ्या या गुणी बालकाचे नाव आहे पृथ्वीराज गणेश जाधव. पृथ्वीराज हा फुलंब्री तालुक्यातील गणोरी येथील रहिवासी. औरंगाबादच्या एस बी ओ इंग्रजी शाळेत विद्यार्थी. आता तो इयत्ता नववीत आहे. तो तसा दुसरीतील असल्यापासून बऱ्यापैकी चित्र काढू लागला होता, पण तेव्हा त्याच्यातील ही कला तितकीच लक्षवेधी नव्हती. मात्र आता ती एक लक्षवेधी ठरल्या जाते. Bureau report, A I N news, Sambhajinagar.